बघा, स्वाध्याय एक पॉईंट एक यामधला पहिला प्रश्न, खालीलपैकी सममूळ संख्या आहे. बघा, प्रश्न पहिला, खालीलपैकी सममूळ संख्या आहे म्हणजे तुम्हाला पर्यायामध्ये दिलेली कुठली सममूळ संख्या आहे? तर आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत की आपल्या पूर्ण मूळ संख्यांमध्ये एकच आपली सममूळ संख्या आहे आणि ती आहे फक्त आणि फक्त दोन. मग बघा कुठल्या ऑप्शन मध्ये तुम्हाला दोन बघायला मिळतोय, तर तुम्हाला बघायला मिळत आहे ऑप्शन डी मध्ये. ऑप्शन डी मध्ये दोन आहे आणि दोन ही पूर्ण मूळ संख्यांमध्ये एकच सममूळ संख्या आहे. ठीक आहे, म्हणून आपल्या या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे ऑप्शन डी आहे. ठीक आहे, बघा बरं किती सोपा प्रश्न होता हा. त्यानंतर बघूया आपण प्रश्न क्रमांक दोन. ठीक आहे, आता बघा दोन मध्ये काय विचारलंय तुम्हाला. दोन मध्ये तुम्हाला या ठिकाणी विचारलं आहे एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्येच्या एकूण किती जोड्या आहेत. एक ते शंभर मध्ये, एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्येच्या एकूण किती जोड्या आहेत. कालच आपण पाहिलं आहे जोडमूळ संख्या म्हणजे काय आणि त्यामध्ये जोडमूळ संख्या म्हणजेच काय की दोन दोन मूळ संख्येच्या मध्ये जर एक संयुक्त संख्या येत असेल तर त्या दोन्ही त्या मूळ संख्येंना काय म्हणायचंय, जोड मूळ संख्या म्हणायचंय. मग अशा आपल्याला एक ते शंभर मध्ये किती जोड्या सापडतात, तर आपल्याला अशा आठ जोड्या एक ते शंभर मध्ये जोड मूळ संख्येच्या मिळतात आणि आहे. ठीक आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन बी, आठ जोड्या. किती जोड्या? आठ जोड्या. ठीक आहे, हे होता आपला दुसरा प्रश्न. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन. तुम्ही काय करायचंय, काल मी तुम्हाला हे होमवर्क मध्ये दिलेले क्वेश्चन आहे, तुम्ही सरळ आपलं उत्तर चेक करायचं आहे की आपल्या आपलं या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे. ठीक आहे, चालेल. बघा आपला तिसरा प्रश्न, सहमूळ संख्येच्या बाबतीत खालीलपैकी चुकीचे विधान आहे. सहमूळ संख्येच्या बाबतीत खालीलपैकी चुकीचे विधान आहे. आता सगळ्यात आधी मला सांगा सहमूळ संख्या म्हणजेच काय? सहमूळ संख्या म्हणजेच काय की ज्या दोन संख्यांमध्ये एक हा सामायिक काय असतो, अवयव असतो किंवा विभाजक असतो, त्याला म्हणायचंय सहमूळ संख्या. आता आपण बघूया या बाबतीत कुठलं विधान हे चुकीचं आहे. मग बघा ऑप्शन ए बघूया, सहमूळ संख्येचा एक हा एकच सामायिक विभाजक असतो. हा, हे बरोबर आहे. सहमूळ संख्येचा एक हा एकच सामायिक विभाजक असतो. त्यानंतर बघा ऑप्शन बी, हे आता बरोबरच आहे. ऑप्शन बी मध्ये तुम्हाला दिलंय दोन क्रमवार संख्यांची जोडी ही सहमूळ संख्यांची जोडी असते.
हे विधान सुद्धा बरोबर आहे. दोन क्रमवार संख्या म्हणजेच दोन नैसर्गिक संख्या, जसे की तुम्ही तीन किंवा दोन घेतलं तर यांचे जर अवयव पाडले तर यामध्ये तुम्हाला एक हा सामायिक विभाजक मिळणार आहे. म्हणूनच दोन क्रमवार संख्यांची जोडी ही सहमूळ संख्यांची जोडी असते. हे विधान सुद्धा बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. ठीक आहे, बघा मग प्रश्न ऑप्शन सी बघा, एक समसंख्या व दुसरी विषम संख्या नेहमीच सहमूळ संख्या असतात. एक समसंख्या व दुसरी विषम संख्या हे नेहमीच काय असतात? सहमूळ संख्या असतात. असतात का मग? बघा बरोबर आहे. आपलं ऑप्शन सी सुद्धा काय आहे या ठिकाणी? बरोबर आहे. ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल बरोबर कसं काय आहे हे? ठीक आहे, तर बघा एक जर समसंख्या असेल आणि दुसरी विषम संख्या असेल, क्रमवार संख्यांमध्ये काय असतं? एक, दोन, तीन, चार. ठीक आहे, जर तुम्ही या दोघांचा विचार केला तर ही काय एक समसंख्या एक विषम संख्या आहे. ठीक आहे, आणि या दोघांचे जर अवयव पाडले तर यामध्ये तुम्हाला काय मिळेल? एक हा काय असेल तुमचा सामायिक विभाजक असेल. ठीक आहे, म्हणून आपण या ठिकाणी म्हणू शकतो की एक समसंख्या आणि दुसरी विषम संख्या ह्या काय असू शकतात? नेहमी एकमेकांच्या सहमूळ संख्या असू शकतात. ठीक आहे, बघा आता अजून काय दिलंय तुम्हाला? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हा, थांबा थांबा थांबा. आपलं उत्तर ऑप्शन सीच असू शकते. बघा तुम्हाला काय दिलंय या ठिकाणी? एक समसंख्या आणि दुसरी विषम संख्या. मग आता बघा या ठिकाणी काय येईल तुमची? पाच आहे, त्यानंतर इकडे सहा आहे, सात आहे, आठ आणि नऊ आहे. तर नऊ काय आहे? नऊ विषम संख्या आहे. मी जर या ठिकाणी तीन आणि नऊ हे जर दोन घेतले, बघा तीन व नऊ हे जर दोघं घेतले आणि या दोन, एक मिनिट एक मिनिट, दोन्ही मी विषम घेतल्या. ठीक आहे, एक सम घ्यायची आपल्याला आणि एक विषम घ्यायची. तर मी आता या ठिकाणी सहा घेते आणि या ठिकाणी नऊ घेते. तर या दोघांचे जर अवयव पाडले मी तर या याचं काय येणार आहे? सगळ्यात आधी एक, त्यानंतर सहाला कशा कशाने भाग जातो? एकने जातो, दोनने जातो आणि तीनने जातो, त्यानंतर सहाने जातो. नऊला बघा सगळ्यात आधी एकने जाईल, त्यानंतर तीनने जाईल, त्यानंतर कितीने जातो? नऊने जातो. बघा या ठिकाणी एक आलाय, इथे सुद्धा एक आलाय, इथे तीन आलेत आणि इथे सुद्धा तीन आलेत. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय हवंय? सहमूळ संख्येसाठी फक्त आपल्याला एकच दोघांमध्ये कसा यायला हवा? सामायिक यायला हवा, सारखा यायला. या ठिकाणी काय काय सारखं येते? एक सुद्धा येतो आणि तीन सुद्धा येते. म्हणजेच आपलं जे विधान आहे ऑप्शन सी नंबरचं हे कसं आहे? चुकीचं आहे की प्रत्येक वेळी एक समसंख्या आणि दुसरी विषम संख्या ही जोडी नेहमीच सहमूळ संख्या असेल का? तर अजिबात नाही, ती असूच शकत नाही. आपलं मग या प्रश्नाचं चुकीचं विधान काय असणार आहे? ऑप्शन सी असणार आहे. ठीक आहे, आता आपण ऑप्शन डी बघूया. डी मध्ये काय दिलंय? केव्हा केव्हा एक मूळ संख्या व दुसरी संयुक्त संख्या ह्या सहमूळ संख्यांची जोडी नसते. तर हा हे सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, संयुक्त संख्या आणि मूळ संख्या ह्या दोघी केव्हा केव्हा म्हणजे एखाद्या वेळेस होऊन जाईल पण एखाद्या वेळेस होणार नाही. म्हणजेच ऑप्शन डी हे विधान सुद्धा तुमचं बरोबर आहे. तुमचं चुकीचं विधान काय आहे तर ऑप्शन सी. म्हणून प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तुमचं ऑप्शन सी. ठीक आहे, चालेल. बघा या समोरचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार बघा, खूप सोपे प्रश्न आहेत. बघा, खालील जोड मूळ संख्येमध्ये अशी एक जोडी आहे, खालील जोड मूळ संख्येमध्ये एक अशी जोडी आहे की त्या दोघांची बेरीज केली असता त्रिकोणी व वर्ग संख्या मिळते. ठीक आहे, त्रिकोणी आणि वर्ग संख्या मिळते. ठीक आहे, मग आता सगळ्यात आधी आपण इथे ऑप्शन चेक करूया. ठीक आहे, वर्ग संख्याही तुम्हाला माहित आहे आणि ऑप्शनही माहित आहे. ठीक आहे, मग सगळ्यात आधी ऑप्शन ए चेक करूया. ठीक आहे, मग ए मध्ये काय काय दिले तुम्हाला? ए मध्ये दिले तुम्हाला एकाहत्तर आणि दुसरी काय आहे त्र्याहत्तर. मग या दोघांची करूया बेरीज. बेरीज विचारले ना, बेरीज केली असता त्रिकोणी व वर्ग संख्या दोन्ही संख्या मिळतात. तर यांची जर बेरीज केली तर किती येतात? एक आणि तीन हे होणार चार, सात आणि सात हे किती होणार चौदा, म्हणजेच किती आलं एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीस ही वर्ग संख्या कशाची आहे? तर ही वर्ग संख्या आहे बारा या संख्येची, आणि बारा ही संख्या त्रिकोणी संख्या नाही. तुम्ही जर पहिल्या त्रिकोणी संख्या पाहिल्या तर सगळ्यात आधी काय येते आपली? सगळ्यात आधी येते एक, त्यानंतर येते आपली तीन, तीन नंतर किती येते? तीन नंतर येते तुमची सहा, सहा नंतर येते दहा, दहा नंतर येते तुमची पंधरा. चेक करून घ्या बरं. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला तयार झालेलं दिसेल. बघा, म्हणजे बारा ही नाहीये, म्हणजे आपला ऑप्शन ए हे चुकीचा आहे. ठीक आहे, बारा ही त्रिकोणी संख्या नाही. त्यानंतर बघा ऑप्शन बी मध्ये काय दिलंय, एक्केचाळीस अधिक चौवेचाळीस. हे वजा नाही हा, हे वजा नाही, ही जोडी आहे. जोडी दाखवण्यासाठी त्यांनी मध्ये डॅश मारली आहे. ठीक आहे, ती एक रेष आहे. तुम्ही म्हणाल इथे तर वजा घेतलाय आणि तुम्ही का बेरीज करताय, ही जोडी दाखवलेली इथे. बघा एक्केचाळीस आणि त्रेचाळीस ते किती होणार मग, इथे होईल चार आणि इकडे होईल चार आणि चार आठ, चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी ही कुठल्याच संख्येची वर्ग संख्या नाहीये, म्हणजेच आपलं ऑप्शन बी सुद्धा चुकीचा आहे. त्यानंतर बघूया आपण ऑप्शन सी बघूया. सी मध्ये काय येणार, पाच आणि सात, सॉरी तीन आणि पाच. जर या दोघांची बेरीज केली तर किती येतात, आठ. आणि आठ सुद्धा कशाचीही वर्गसंख्या नाहीये, म्हणून ऑप्शन सी सुद्धा उत्तर नाही. मग आता उरलं काय, उरलंय फक्त आणि फक्त ऑप्शन डी. आता आपल्याला माहित झालंय की ऑप्शन डी हेच आपलं उत्तर आहे, पण तरी सुद्धा आपण याची शहानिशा करून घेऊया. बघा सतरा अधिक एकोणवीस किती येतात, बघा सात आणि नऊ किती होतात, सात आणि नऊ हे होणार सोळा, सोळाशे सहा, चाला एक, एक आणि हा एक दोन आणि हा एक तीन, किती आलाय छत्तीस. छत्तीस ही कशाची वर्गसंख्या आहे, तर ही आहे सहाची वर्गसंख्या आणि सहा ही आपली त्रिकोणी संख्या सुद्धा आहे. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर काय आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी. काय आहे, ऑप्शन डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, चालेल. चला बघा समोरचा प्रश्न घ्या. प्रश्न क्रमांक पाच. पाच मध्ये तुम्हाला काय विचारलंय की कोणत्या संख्येचा कोणत्या संख्येचा मसावी एक असतो. आता काय काय स्टुडंटना मसावी हेच माहित नाहीये. ठीक आहे, मसावी म्हणजे काय म्हणणार आपण या ठिकाणी, महत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, याआधी आपण पाहिलंय की कुठल्याही दोन संख्येचा मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. ठीक आहे, कॉमन फॅक्टर म्हणतो आपण त्याला. बघा मग काय येणार आता या ठिकाणी, कोणत्या कोणत्या संख्येचा मसावी एक असतो. ठीक आहे, मग कुठल्या संख्येचा असतो, तर आपण आधीच पाहिलं आहे की सहमूळ संख्या म्हणजेच काय, सहमूळ संख्या म्हणजेच दिलेल्या दोन क्रमवार संख्यांचा सामायिक विभाजक. ठीक आहे, बघा इथे मसावी या शब्दाचा अर्थ काय होतो हा सुद्धा समजून सांगते. ठीक आहे, म चा अर्थ होतो महत्तम, महत्तम म्हणजेच मोठा.
मोठा. ठीक आहे, साचा अर्थ होतो सामायिक, म्हणजे दोन्ही संख्यांमध्ये सारखा येणारा. आणि वी चा अर्थ होतो विभाजक, विभाजक म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. आणि आपल्याला माहित आहे की सहमूळ संख्यांमध्ये जर दिलेल्या दोन क्रमवार संख्यांचा एक हा सामायिक विभाजक नसेल तर त्या संख्या ह्या मूळ संख्या नसतात. ठीक आहे, म्हणून कशाचा येणार आहे तर हे येणार आहे आपल्या ऑप्शन बी चा. ठीक आहे, आता जोडमूळ संख्येचा सुद्धा येतो, पण या ठिकाणी तुम्हाला याला जोडून काय दिलंय, विषम संख्या. तर प्रत्येक विषम संख्येचा हा एकच असेल हे बरोबर नाही. ठीक आहे, आता विषम संख्यामध्ये काय येणार, पंधरा येणार आहे. आता आपल्याला माहिती आहे पंधरा तीनच्या पाड्यात सुद्धा येतो आणि पाचच्या पाड्यात सुद्धा येतो. म्हणजे या ठिकाणी पंधरा ही विषम संख्या आहे, पण या संख्येचा काय येणार आहे, फक्त एकच हा राहील का नाही, तर त्या ठिकाणी तीन राहील आणि पाच राहील. किती येत आहेत, तीन फॅक्टर येत आहेत, तीन अवयव येत आहेत. ठीक आहे, म्हणजेच आपलं उत्तर ऑप्शन सी होणार नाही. मग उत्तर काय, आणि वर्ग संख्या, वर्ग संख्यांमध्ये येणार, बघा वर्ग संख्या वर्गांमध्ये येणाऱ्या ह्या सगळ्या संख्या संयुक्त संख्या असतात. ठीक आहे, चालेल. आता तुम्हाला कळालंय की या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चालेल, घ्या समोरचा प्रश्न घ्या, प्रश्न क्रमांक सहा. बघा प्रश्न क्रमांक सहा मध्ये काय दिलंय तुम्हाला, खालीलपैकी चुकीचे विधान आहे. ठीक आहे, आता तुम्हाला या ठिकाणी सुद्धा चुकीचं विधान शोधायचं आहे. ठीक आहे, बघा ऑप्शन ए, सर्व नैसर्गिक संख्या ह्या धन आहे. हो, हे बरोबर आहे की दिलेल्या प्रत्येक नैसर्गिक संख्या ह्या धन असतात. ठीक आहे, ऑप्शन बी बघा, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. हो, हे सुद्धा बरोबर आहे, शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. मग आता तुम्ही म्हणाल मग शून्य ही कुठली संख्या आहे, तर शून्य ही पूर्ण संख्या आहे. ठीक आहे, बघा ऑप्शन सी बघा, सर्वात लहान पूर्ण संख्या ही एक आहे. तर ऑप्शन सी हेच आपलं चुकीचं विधान आहे, कारण सर्वात लहान पूर्ण संख्या ही शून्य आहे. सर्वात लहान पूर्ण संख्या ही शून्य आहे, शून्यानंतर एकचा नंबर आहे. ठीक आहे, म्हणून आपलं ऑप्शन सी हेच विधान चुकीचं आहे. तरी सुद्धा आपण समोर बघूया, दोन विरुद्ध अपूर्णांक संख्यांची बेरीज ही शून्य असते. तर हो, हे बरोबर आहे, दोन विरुद्ध संख्यांची बेरीज ही शून्य येते, तेव्हाच त्या संख्येला आपण विरुद्ध संख्या म्हणत असतो. म्हणजे आपलं ऑप्शन डी हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग चुकीचं विधान कुठलं आहे, तर चुकीचं विधान आहे आपलं ऑप्शन सी च. कुठलं आहे, ऑप्शन सी.
ठीक आहे, कुठला आहे? ऑप्शन सी आहे. चालेल, बघा घ्या समोरचा प्रश्न घ्या. बघा आता सातव्या नंबर मध्ये सुद्धा तुम्हाला इथे चुकीचे विधान शोधायचं आहे. ठीक आहे, खालील पैकी चुकीचे विधान कोणते आहे? ऑप्शन ए बघा, कोणत्याही नैसर्गिक संख्यांची दुप्पट समसंख्या असते. कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट ही समसंख्या असते. खरंच आता कुठल्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट ही समसंख्या असते का? बघा बरं, बघा आता मी घेते या ठिकाणी एक अधिक एक किती होणार? दोन. ठीक आहे, आता एक ही नैसर्गिक संख्या आहे. त्यानंतर बघा दोन अधिक दोन किती होणार? चार होणार. त्यानंतर घेते मी तीन अधिक तीन, दुप्पट घेतोय ना म्हणून डबल करा करते मी, म्हणजे सहा. त्यानंतर घेते चार अधिक चार किती होणार? आठ. त्यानंतर पाच अधिक पाच किती होत आहेत? दहा. म्हणजे तुम्ही पाहू शकताय पहिले पाच नैसर्गिक संख्या घेतल्या मी आणि या पाचही संख्यांची दुप्पट केली तर मला इथे कुठली संख्या मिळत आहे? समसंख्या मिळत आहे. म्हणजेच आपलं पहिलं विधान हे बरोबर आहे. ऑप्शन ए हे कशाचं आहे? हे बरोबर विधान आहे. आपल्याला कुठलं शोधायचंय? आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. ठीक आहे, आपण चुकीचं विधान शोधूया. त्यानंतर बघा ऑप्शन बी बघा, कोणत्याही समसंख्येतून कोणत्याही समसंख्येतून एक कमी केल्यास किंवा मिळवल्यास विषम संख्या मिळते. बघा काय दिलंय तुम्हाला, दुसरं विधान काय आहे की कोणत्याही समसंख्येतून एक कमी केल्यास, कमी केल्यास म्हणजे वजा केल्यास किंवा मिळवल्यास, मिळवणे म्हणजे काय करणे? अधिक करणे. ठीक आहे, बेरीज करणे. मिळवल्यास आपल्याला काय मिळते? समसंख्या, सॉरी विषम संख्या मिळते. कुठली संख्या मिळते? विषम संख्या. पण बघूया, ठीक आहे, समसंख्येतून म्हटलंय. मग आता मी सगळ्यात आधी इथे समसंख्या घेते बारा. ठीक आहे, बारा मधून आता एक वजा करते, आपल्याला काय मिळतोय? अकरा मिळतोय. आता मी इथे काय करते, मिळवल्यास सांगितले. आता मी बारा मध्ये एक मिसळवते, म्हणजेच मला इथे तेरा मिळत आहेत. तर तुम्ही म्हणाल तुम्ही बाराच का घेतलंय, तुम्ही दुसरी एखादी संख्या घ्या. बरं ठीक आहे, मी आता या ठिकाणी घेते ब्याऐंशी घेते मी. ठीक आहे, ब्याऐंशी ही सुद्धा काय समसंख्या आहे, कारण याच्या एकक स्थानी काय आहे? दोन आहे. ठीक आहे, म्हणून यातून आता जर एक वजा केला तर किती होणार? इथे मिळतील मला एक्क्याऐंशी, आणि याच ब्याऐंशी मध्ये जर मी एक मिसळवला तर मला मिळतील त्र्याऐंशी. अरे हो, म्हणजेच आपलं विधान बी हे सुद्धा कसं आहे? बरोबर आहे. ऑप्शन बी हे सुद्धा विधान आपलं बरोबरचं विधान आहे.
त्यानंतर बघा ऑप्शन सी बघा. ऑप्शन सी मध्ये काय दिलंय तुम्हाला? ऑप्शन सी मध्ये दिलंय सर्वात लहान सममूळ संख्या ही दोन आहे. सर्वात लहान सममूळ संख्या ही दोन आहे. हो, अगदी बरोबर आहे. सर्वात लहान सममूळ संख्या ही दोन आहे आणि ती एकच आहे, म्हणून ऑप्शन सी हे विधान सुद्धा आपलं बरोबर आहे. मग आता राहिलंय काय? राहिलंय फक्त आणि फक्त ऑप्शन डी. म्हणजेच आता हे तीन ऑप्शन नाहीये, याचा अर्थ काय होणार आहे? आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन डी असणार आहे. बघा, सर्वात लहान सर्वात लहान विषम त्रिकोणी संख्या ही तीन आहे, तर ऑप्शन डी हेच विधान आपलं चुकीचं विधान आहे. कारण सर्वात लहान सर्वात लहान विषम त्रिकोणी संख्या ही एक आहे. काय आहे? एक आहे. सर्वात लहान त्रिकोणी विषम संख्या ही एक आहे. इथे तुम्हाला तीन दिलंय, म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन डी असणार आहे. ठीक आहे, चालेल. दिसतंय तुम्हाला? क्लिअर आहे? चालेल. बघा आता घ्या समोरचा प्रश्न घ्या. व्यवस्थित काळजीपूर्वक आपापले प्रश्न चेक करत चला. बघा प्रश्न क्रमांक सात काय दिलंय तुम्हाला? प्रश्न क्रमांक सात बघा या ठिकाणी सॉरी हा सात झालाय आपला, नाही आठ घेऊया. एक ते शंभर पर्यंत एक ते शंभर पर्यंत एकूण विषम मूळ संख्या किती आहे? एक ते शंभर पर्यंत एकूण विषम मूळ संख्या किती आहे? तर आपल्याला माहित आहे एक ते शंभर मध्ये फक्त आणि फक्त एकच सममूळ संख्या आहे. सममूळ संख्या काय आहे? एकच आहे आणि ती फक्त आणि फक्त दोन आहे. मग आता दोनला जर काढून टाकलं तर मग आता या ठिकाणी आपल्याला किती मिळतील? पूर्ण टोटल किती आहेत आपल्या? बघा एक ते शंभर मध्ये टोटल किती मूळ संख्या आहेत आपल्या? पंचवीस आहेत. ठीक आहे, चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या ह्या पंचवीस आहे. यामधली एक सममूळ संख्या कमी केल्यास किती संख्या राहतात? तर ह्या राहतात आपल्या चोवीस. म्हणजे उत्तर असेल आपलं ऑप्शन सी. बघा बरं, तुम्ही जर मूळ संख्या पाठ केल्या असेल तर तुम्हाला लगेच असे प्रश्न सोडवता येणार आहे. ठीक आहे, बघा बरं किती सोपे प्रश्न आहेत.
चला आता घेऊया समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. ठीक आहे, बघा बरं प्रश्न क्रमांक नऊ मध्ये काय विचारलंय तुम्हाला? दहा ते वीस मधील मूळ संख्यांची बेरीज किती आहे? दहा ते वीस मधील मूळ संख्यांची बेरीज किती आहे? आता तुम्हाला यामध्ये माहित पाहिजे की किती मूळ संख्या येतात. ठीक आहे, मग आता दहाच्या नंतर कुठली मूळ संख्या येते? तर या ठिकाणी येते बघा अकरा अधिक बारा नाहीये तेरा, त्यानंतर चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही, सतरा, त्यानंतर अठरा सुद्धा नाही, एकोणवीस. करा मग यांची बेरीज. एक तीन किती होणार? हे झाले चार, चार आणि सात अकरा, अकरा आणि नऊ हे झाले वीस, वीसशे शून्य देऊया, हातचे दोन घेऊया, दोन अधिक एक तीन आणि एक चार, पाच आणि सहा, म्हणजेच किती आली बेरीज? बेरीज आली आहे साठ. म्हणजेच ऑप्शन आहे आपलं ए, ए ऑप्शन हे उत्तर आपलं बरोबर आहे. ऑप्शन ए हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, बघा आता घेऊया आपण समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. बघा प्रश्न क्रमांक दहा, दहा मध्ये काय विचारलं आहे? एक ते दहा मध्ये मूळ संख्या किती आहे? एक ते दहा मध्ये मूळ संख्या किती आहे? अरे बापरे, किती सोपा प्रश्न विचारलाय तुम्हाला. बघा आता सगळ्यात आधी एक ही मूळ संख्या नाहीये. ठीक आहे, त्यानंतर कोण येईल मग? मग नंतर येतात दोन, दोन नंतर मूळ संख्या कुठली आहे? तीन, तीन नंतर चार नाहीये, मग आहे पाच, पाच नंतर सहा नाहीये, सात आहे, सात नंतर आठ, आठ नाहीये, त्यानंतर नऊ सुद्धा नाहीये आणि दहा सुद्धा नाहीये. म्हणजेच आहेत किती? फक्त आणि फक्त चारच मूळ संख्या आहे एक ते दहा मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी चार. हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता मला सांगा तुम्हाला इथपर्यंत काही अडचण, इथपर्यंत काही तुम्हाला एखादा प्रश्न असा आहे की जो कळाला नाहीये?